Kolhapur महानगरपालिकेच्या महापौर निवडीसाठी येत्या 6 फेब्रुवारीला विशेष सभा होणार आहे आणि या सभेच्या निमित्तानं तब्बल 5 वर्षानंतर या सभागृहामध्ये नगरसेवकाची एंट्री आहे ती बघायला मिळणार आहे. आणि त्याचमुळे आपण बघू शकतो Kolhapur महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीमधील हे राजर्षी शाहू सभागृह आहे, त्याच्या नूतनीकरणाच्या कामाला गती आल्याचं चित्र आहे ते बघायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर Kolhapur महानगरपालिकेमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत आहे ते मिळालेलं आहे आणि महायुतीकडून रुपाराणी निकम यांनी महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर Congress देखील या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये उतरल्याचं बघायला मिळते आणि त्यामुळे एकूणच या कोल्हापूरच्या महापौर पदाच्या निवडीकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि असं असताना आपण बघू शकतो या सभागृहाच्या स्वच्छतेचं काम सुरू आहे. आपल्याला माहिती आहे गेल्या 5 वर्षापासून वेगवेगळ्या तांत्रिक कारणामुळे ह्या सगळ्या निवडणुका होऊ शकलेल्या नव्हत्या आणि त्यामुळं हे सभागृह आहे ते अस्तित्वात येऊ शकलेलं नव्हतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार काही दिवसांपूर्वीच ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये 81 नगरसेवक आहेत ते त्या त्या प्रभागातून निवडून आलेले आहेत. जे नगरसेवक आता इथून पुढे याच सभागृहातून आपला Kolhapur महानगरपालिकेसाठीचा कार्यभार आहे तो बघणार आहेत. मात्र गेले 5 वर्षापासून हा सगळा सभागृह आहे ते बंद अवस्थेत होतं, या ठिकाणी कोणाचाही वावर नव्हता. मात्र आता पुन्हा एकदा या ठिकाणी महापौर असतील, पदाधिकारी असतील, त्याचबरोबर नगरसेवकांची रेलचेल आहे ती बघायला मिळणार आहे आणि त्यामुळे या राजर्षी शाहू सभागृहाच्या नूतनीकरणाच्या कामाला आता वेग आल्याचं देखील बघायला मिळतंय. त्याचबरोबर या सगळ्या सभागृहाच्या बाजूला असलेल्या महापौर कार्यालयाच्या नूतनीकरणाचं देखील काम आहे ते आता अंतिम टप्प्यात आल्याचं बघायला मिळते आणि त्यामुळं एकूणच आपण बघतोय गेली 5 वर्ष हे सभागृह जे आहे ते नगरसेवकांविना, महापौरांविना आपल्याला बघायला मिळालेलं होतं. मात्र आता 6 तारखेनंतर पुन्हा एकदा या सभागृहामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा आणि महापौरांचा वावर आपल्याला बघायला मिळेल. जर्नलिस्ट सुनील काटकरचं भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.